Vishwas, why don't you speak in English? मराठीत सांगतो आता सगळ्यांना, गावाकडचीच पोरं माझ्यासारखीच असणार त्यावेळेच मी. तू इंग्रजीत का बोलत नाहीस? तुझं माझं थेट संभाषण होईल, there will be direct communication. मी म्हटलं, sir, I am from rural background, मी खेड्यातला आहे, प्लीज मला मराठीत बोलू दे, मी कम्फर्टेबल फील करेल. ते म्हणे, Vishwas, you try in broken English, मोडक्या तोडक्या इंग्रजीत बोलू म्हणे. म्हटलं, sir, okay, I try my best. म्हटलं, सर, मी माझा प्रयत्न करतो. <clears throat> त्यांनी विचारलं, Vishwas, you have been graduated, 94 मध्ये ग्रॅज्युएट झालायस, 3 वर्ष तू काय करतो, what are you doing? मी उत्तर दिलं, sir, I have established one competitive study center at my village which works for the upliftment of the rural youth as well as for disseminating rational and viable ideas in rural folks. ते चाट पडले, अरे, you speak very good English. पण तेवढंच उत्तर मी पाठ करून ठेवलेलं होतं, कारण ग्रॅज्युएट झाल्यानंतर 2-3 वर्ष काय करतो, सगळ्यांना प्रश्न विचारतात, मलाही विचारणार, मला माहित होतं, त्यामुळे पाठ करून ठेवलेलं होतं. त्यानंतर माझं खरं इंग्रजी बाहेर यायला लागलं. पुढचा प्रश्न काय होता, माझा मराठी साहित्य विषय होता आणि त्यांनी मला विचारलं की Vishwas, you might have heard about Ghashiram Kotwal. Ghashiram Kotwal बद्दल ऐकलं असशील, why it was controversy, वादग्रस्त का झालेलं होतं म्हणून. मी उत्तर दिलं, sir, Ghashiram Kotwal was drama written by Vijay Tendulkar and it was controversial because Nana Phadnavis was shown as behind women person. आता त्यांना बिहाइंड वुमेनचा अर्थच कळेना. मग त्या मॅडमनं मी सांगितलं, स्त्री लंपटचं भाषांतर करून द्या. मग ते त्यांनी वुमनायझर म्हणून भाषांतर, म्हणजे असं माझं जमेल तसं पुढे ढकलायला लागला. पण माझ्या एरिया ऑफ इंटरेस्टमध्ये ज्यावेळेला इंटरव्ह्यू आला, माझा छंद जो होता तो organising rural youth for mass development, ग्रामीण भागातील युवकांचं रचनात्मक कार्यक्रमांसाठी संघटन. आणि त्यासाठी मी सगळ्या गोष्टी खेड्यातल्या असल्यामुळं खेड्यातल्या गोष्टी स्वतः केलेल्या होत्या. मला ग्रामीण भागातले प्रश्न चांगल्या पद्धतीनं माहीत होते, त्यामुळे जमेल तशी माझा UPSCतनं IPSचा इंटरव्ह्यू असो किंवा MPSCतनं डेप्टी कलेक्टरचा असो, विक्रीकर निरीक्षकचा असो किंवा कुठलाही असो, मला पुढचे प्रश्न काय विचारणार हे माहीत असायचं, कारण मी त्याचा प्लॅन केलेला होता. आपल्याला याचा सब क्वेश्चन हा असू शकतो, शूटिंगच्या संदर्भात सगळी तयारी केलेली होती. त्यामुळे मला सगळे प्रश्न, उपप्रश्न जे अपेक्षित होते ते विचारले गेले. जसे जमतील तसे मराठी, हिंदी, इंग्रजीत ते प्रश्नांची उत्तरं मी दिली. शेवटचा प्रश्न त्यांनी विचारला होता तो खूप मला महत्वाचा वाटतो आणि मला त्यांनी मार्क जास्त दिले असतील असं वाटतं. त्यांनी हिंदीत विचारलेलं होतं लेफ्टनंट जनरल सुरेंद्रनाथनी की विश्वास, इस दुनिया में तुम क्यों आए हो, इस दुनिया में आने का तुम्हारा मकसद क्या? तर काय उत्तर, मी तर स्वतःहून आलेलो नाही, आई वडिलांनी आणलं, काय उत्तर द्यावं?
काय म्हणजे कलेक्टर झालो तर ग्रामीण भागातले प्रश्न सोडवेन, लोकांच्या समस्या सोडवेन, गरिबांचे अश्रू पुसण्याचं काम करेन, असं काहीतरी उत्तर दिलं असतं तर ते बोगस नकली वाटलं असतं. मी क्षणभर माझ्या भूतकाळाकडे पाहिलं, मला बाहेर बसलेला आनंद दिसला, तोही इंटरव्ह्यूसाठी आलेला होता. भूतकाळाकडे पाहिलं, पूर्ण भूतकाळाचं पुनर्विलोकन केलं आणि उत्तर दिलं, sir, I have come here to struggle. मी या ठिकाणी संघर्ष करायला आलोय. आतापर्यंत प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष करत इथपर्यंत पोहोचलोय आणि इथं तुम्ही मला जर सिस्टममध्ये येण्याची संधी दिली तर सिस्टम मधल्या वाईट गोष्टींच्या विरुद्ध संघर्ष करायची इच्छा आहे. ते उत्तर त्यांना अपील झालं. आणि ज्या ठिकाणी मी म्हटलं होतं ना मगाशी, विकास जैन दो अमेरिकेतली BTech MMS highly qualified, मी BA इतिहास शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, तो हायली क्वालिफाईड मुलगा, त्याला पहिला प्रश्न विचारला की तू अमेरिकेतली 2 लाख रुपये पर महिन्याची नोकरी सोडून इथं 10,000 रुपये पर महिन्याची नोकरी पकडायला कशासाठी आलास? त्याला त्याचं उत्तर व्यवस्थित देता आलं नाही. त्याच्या इंटिग्रिटीबद्दल, त्याच्या ऑनेस्टीबद्दल, त्याच्या प्रामाणिकपणाबद्दल क्वेश्चन मार्क तयार झाला. आणि पुढचे त्याला प्रश्न विचारले की तुझ्या टाईममध्ये इन्ग्रेडियंट्स कोणते आहेत, त्यात नायलॉन किती पर्सेंट आहे, पॉलिस्टर कसं किती पर्सेंट आहे, मग ते टेरिलिन कसं बनवतात, म्हणजे अतिशय इरिलेव्हंट असंबद्ध प्रश्न त्याला विचारले गेले आणि जाणीवपूर्वक त्याचा इंटरव्ह्यू फ्लॉप करण्यात आला. 300 पैकी त्याला 80 मार्क होते. त्या ठिकाणी मला महाराष्ट्रात 1997ला सगळ्यात जास्त 210 मार्क दिलेले होते. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवू नका. Open up, be positive. आपल्यामध्ये असतंय ते, आपल्यामध्ये पोटेन्शियल असतं. एका अणुमध्ये जर विश्व उद्ध्वस्त करण्याची शक्ती असेल तर आपल्याला 2 हात, 2 पाय, 2 डोळे, सगळं चांगलं फिट शरीर दिलेलं आहे. अभ्यास करून कुणाच्या अंगाला भोकं पडलेत किंवा कोण मेलाय असं मी काय ऐकलेलं नाहीये. ही संधी आहे. जसं जमेल तसं प्रामाणिकपणे सांगत गेलो आणि यश मिळत गेलं. त्यामुळं हा वेळ आहे ना, हा खूप महत्वाचा आहे. तुमच्या आयुष्यातला कन्स्ट्रक्टिव्ह पिरियड आहे. मात्र इथं वळणही वेगळं लागू शकतं. या वयात अनेक काय म्हणतात ते 16 वर्ष धोक्याचं, आपण चुकीच्या मार्गालाही जाऊ शकतो. एखादी चमकणारी गोष्ट असते, चकाकणारी गोष्ट असते, आपल्याला वाटतं ते सोनं आहे, आपण जवळ जातो, त्याला हात लावतो, ती काच असते. कधीतरी ती काच लागते हाताला, जखम होते तिची, जखमेची मोठी जखम होते, चिघळते, तिचं गँग्रीन होतं ना, आयुष्य कधी उद्ध्वस्त होतं कळत सुद्धा नाही. थोडंसं सावधान, अगदी काय सदासेवी अरण्य तारुण्य काळी करण्याची आवश्यकता नाही आहे. थोडं आपल्याला ज्यासाठी पाठवलेलं आहे घरून, आपले शिक्षक आपल्याची जे अपेक्षा करतायत त्यासाठी वेळ दिला पाहिजे, त्यासाठी प्लॅन केला पाहिजे. एक चांगला शेर मला SMS वरती पाठवलेला होता कोणीतरी परवा, खूप चांगला.
की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ भी नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. तुमच्यातला हौसला, तुमच्यातली जिद्द, तुमच्यातली इच्छाशक्ती या गोष्टी तुमचं स्वप्न पूर्ण करणार आहेत. त्यामुळे प्लॅन करा, हेच वय आहे प्लॅन करण्याचं. हे खूप चांगलं इंग्रजीत शब्द होते वेळेच्या महत्वाबद्दल की to realise value of one year, ask the student who has failed in his exam. एक वर्षाचं महत्व तुम्हाला ओळखायचं असेल तर वार्षिक परीक्षेत नापास झालेल्या मुलाला विचारा. मराठीत सांगतो ते. एक महिन्याचं जर तुम्हाला महत्व विचारायचं असेल, जाणून घ्यायचं असेल तर अशा आईला विचारा जिनं 8व्या महिन्यात आपल्या बाळाला जन्म दिला. एक आठवड्याचं जर महत्व तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर साप्ताहिक निघतं ना त्याच्या संपादकाला विचारा. एका दिवसाचं महत्व तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर रोजंदारीवर कामाला जाणाऱ्या, रोजगार करणाऱ्या कामगाराला विचारा ज्याची घरात 6 मुलं जेवण्यासाठी वाट पाहत असतात. एक तासाचं महत्व तुम्हाला थोड्या दिवसांना कळेल किंवा काही जणांना आत्ताही कळलेलं असेल. Ask the lovers who are waiting to meet. एक मिनिटाचं महत्व तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ज्याची ट्रेन चुकली आहे अशा माणसाला विचारा. एका सेकंदाचं महत्व तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्याचा नुकताच ऍक्सिडेंट चुकलाय ना, ऍक्सिडेंटमध्ये वाचलाय त्याला विचारा. आणि सगळ्यात महत्वाचं, to realise value of 1 millisecond, सेकंदातल्या 10व्या भागाचं तुम्हाला महत्व जाणून घ्यायचं असेल तर ask the runner who has won silver medal in Olympics. त्यामुळे वेळेचं नियोजन याला खूप महत्व आहे. आपल्याला वाटतं की ही खूप मोठी मोठी माणसं झालीत, एवढं मोठं एम्पायर उभं करायला दादांना विचारा किती कष्ट लागले असतील. The heights of great men reached and kept were not attained by sudden flight, but while their companions were slept, they were toiling upwards in the night. जी काही उंची मोठी माणसं गाठतात ना ती काही एका झेपेत मिळालेली नसते. तर ज्यावेळेला त्यांचे 6 अध्यायी बरोबरचे अभ्यास करणारे झोपा काढत असतात त्यावेळेला रात्रभर रात्रभर तळमळून जागून अभ्यास करून ती उंची गाठण्यासाठी एक एक पाऊल त्यांनी पुढे टाकलेलं असतं. प्रयत्न सोडलेले नसतात. खूप आपल्या शाळेतल्या ओळी जर घेतल्या तर खूप चांगलं मोटिवेशन, मॅडमनी मोटिवेशन बद्दल सांगितलं म्हणून मी स्पेसिफिक सांगतो. खूप चांगली एक कविता शाळेत असताना होती की जब तक सफल न हो नींद की चैन त्यागो तुम, संघर्षों का मैदान छोड़कर मत भागो तुम, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार कभी नहीं होती.
ही कोशिश, प्रयत्नवाद, संघर्ष हे तरुणाईची ओळख. तरुणाई कसली आहे? भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, अशफाकुल्ला खान यांनी सुद्धा दंगा केला होता ना, त्यांची तरुणाई होती. रंगदे बसंती पाहिला असेल. न इज्जत दे, न अजमत दे, न सूरत दे, न सीरत दे, मेरे वतन के वास्ते या रब मुझे मरने की सिर्फ हिम्मत दे. कशी इच्छाशक्ती असायची, काय आरजू असायची. आरजू कुछ भी नहीं है, आरजू बस यही है, रख दे कोई खाक वतन मेरे कफन में. माझ्या कफनामध्ये या देशाची एक मूठभर मिट्टी ठेवावी अशी आरजू असणारे भगतसिंग फासावर जाताना आईला म्हणतात की मनी धीर धरी शोक आवरी जननी भेटेन 9 महिन्यांनी. तू शोक आवर, मी फासावर चाललोय ना, पण पुन्हा तुझ्या पोटामध्ये 9 महिन्यांनी जन्म घेणार आहे, तू रोग शोक आवर, धीर धर. अशी इच्छाशक्ती असणारी आमची आदर्श मंडळी, यांचे आदर्श समोर ठेवायचे, यांचे रोल मॉडेल्स म्हणून पुढे घ्यायचे. मी परवाच एक सर्वे वाचत होतो. आजकालची आपली मुलं आपलं कॉलेजचं शिक्षण पूर्ण होईतोपर्यंत 20,000 तास टीव्ही पाहतात. 20,000 तासामध्ये 15,000 खुनाचे सीन, मर्डरचे सीन, 12,000 रेपचे सीन आणि 1 लाख अश्लील जाहिराती पाहतात. त्यांच्या पुढे किती आईबापांनी शिक्षकांनी बोंब मारून सांगण्याचा प्रयत्न केला तर कसा फरक पडणार, असा एक सर्वे आला होता. आणि त्यात असं म्हटलेलं होतं की आजचे प्रश्न शाळेचे तास चुकवणे, शाळेमध्ये टिवल्या बावल्या करणे, विमान फेकणे अशा पद्धतीचे आहेत. म्हणजे एक शाळेतले प्रश्न, बंक करणे क्लासेस. पण उद्या जाऊन हे प्रश्न, शाळेतले प्रश्न, कॉलेजचे प्रश्न हे गर्भपात, एड्स, चाकू सुऱ्यांचा वापर अशा पद्धतीचे भयानक होऊ शकतात. तर वेळीच आपल्याला सावध व्हायला नको का? तर विचार करण्याची आवश्यकता आहे. मी इन्स्पेक्शनसाठी एका पोलीस स्टेशनला 8 दिवसापूर्वी गेलेलो होतो. 8-15 दिवस झाले असतील. इन्स्पेक्शनला महिला सुरक्षा समितीची बैठक मी घेतो आणि गावाचं नाव सांगत नाही, त्यात काय फारसं महत्व नाही आहे. त्या महिलांची बैठक बोलवलेली होती <clears throat> आणि त्यांना म्हटलं की तुम्ही पोलीस स्टेशनला राऊंड मारला का, पाहिलं का पोलीस स्टेशनमध्ये कोणी आहे का? ते म्हणे नाही. मग म्हणे चला आपण फिरून येऊ जरा पोलीस स्टेशनमध्ये. कोपऱ्यात एक बाई बसलेली होती, तोंडाला तिनं बोळा पकडलेला होता. मी म्हटलं का ताई, कशाला आलाय तुम्ही, का पोलीस स्टेशनमध्ये का आलाय? तिने तोंडाचा बोळा बाहेर काढला तर भळाभळा तिच्या तोंडातनं रक्त व्हायला लागलं. म्हटलं काय झालं, काय ऍक्सिडेंट झाला तुमचा, कशानं रक्त कशानं तोंडात यायला लागलं? तर तिनं आपला डावा हात माझ्यासमोर केला. त्या डाव्या हातामध्ये तिचे 7 दात होते आणि ती दाखवायला लागली, दादा हे म्हणे माझे दात अजून 3-4 वरती असे घुसलेले आहेत. काय झालं, कशामुळे झालं? तर म्हणे मला 3 पोरी आहेत या आणि पोरगा होत नाही म्हणून नवऱ्यानं तोंडात वरवंटा मारला.
तर ही इतकी भयानक घटना आहे की तुमच्या मनावरती विपरीत परिणाम करणारी असू शकेल, पण ही फॅक्ट आहे. ती भाऊजाईचं ऐकून त्या नवऱ्यानं म्हणे तोंडात वरवंटा मारलाय आणि हे दात माझे पडलेत आणि वरती दात गेलेत. मला खूप राग आला. मी इमिडिएटली तिथे इन्स्पेक्टरला बोलवलं, म्हटलं 307चा गुन्हा दाखल करा, बेट्याला धरून आणा, लॉकअपमध्ये टाका पहिले. ते सांगितलेलं तिला कळलं असावं, तिनं माझे पाय धरले. हो दादा म्हणे, काय गुन्हा बिना दाखल करायचं नाही मला, माझं नाणं मला लावून द्या फक्त, माझी 3 पोरं रस्त्यावर येतील. ही जर परिस्थिती आज स्वातंत्र्य म्हणून 60 वर्ष व्हायला लागलेली आहेत, अशी जर असेल तर त्या स्वातंत्र्य देवतेने विनवणी कुणाला करायची? त्यामुळे ही फॅक्ट आहे आणि ग्रामीण भागातली फॅक्ट आहे. आज ही एखादी मुलगी रोज, एखादी काय रोज 2 ते 3 मुली विहिरीत उडी मारतात किंवा स्टोवचा भडका होतो, मला कळत नाही कशा पद्धतीने होतो. आणि वडील आई वडील 30-40 हजार रुपये कशाला केस दाखल करायची, पुढे जाऊन ते कॉम्प्रोमाइजच करायचं आहे, केस कुठं सुटणार आहे आणि ते पुढच्या पोरगीचं लग्न तर तेवढ्याच पैशात होईल. त्यासाठी अभ्यास करा तुम्ही, स्वतःच्या हक्कासाठी अभ्यास करा, स्वतःच्या ओळखीसाठी अभ्यास करा. ही फॅक्ट आहे अजून. म्हणजे बरेच आपली संस्कृती सांगते, यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या ठिकाणी नारीची पूजा होते त्या ठिकाणीच देवता वास्तव्य करतात आणि ज्या ठिकाणी होत नाही तिथं त्राफला क्रिया, कुठलीही क्रिया यशस्वी होत नाहीये. म्हणून पूजा करायची आहे. पूजा एवढ्यासाठी करायची की प्रजननार्थ महाभागा, या स्त्रिया ज्या आहेत त्या आपलं प्रजनन करतात, आपली पिढी वाढवतात, म्हणून त्यांची पूजा करायची आहे. तर म्हणजे संस्कृती आपण मोठ्या गप्पा मारल्या तरी फॅक्ट बघितल्या तर विजय देवरायच्या राजाला 4000 बायका होत्याच ना, एका वेळेला 4000 बायका सती गेल्या. तर मला समजत नाही एक राजा 4000 किती दिवस होतात आयुष्यातले. म्हणजे मोठ्या संस्कृतीच्या गप्पा आपण करतो. पिता रक्षती कौमार्य, भर्ता रक्षती यौवने, पुत्रो रक्षती वार्धक्ये, न स्त्री स्वातंत्र्य मर्हती, अशी काही सुभाषित असतात. सांगण्याचा उद्देश असाच आहे की आपलं जे स्वत्व आहे, व्यक्तिमत्व आहे, ते स्वतःहून बनवल्याशिवाय उद्या तारणारं कोणी नाहीये. स्वामी विवेकानंदांनी सुद्धा सांगितलं की no bird can fly with one wing. त्यामुळे स्त्रियांना जर पुरुषाच्या बरोबरीनं जपान, जर्मनी, US हे देश पुढं वेगानं का गेले, फिनिक्स पक्षासारखे ते मोठे का झाले, राखेतून का उभा राहिले, तर तिथं स्त्रिया आणि पुरुष एका वेळेला खांद्याला खांदा लावून या देशाच्या प्रगतीसाठी त्यांनी काम केलं. आमच्या बॅचमध्ये एक भारती जजूर या नावाची मुलगी होती.
आम्ही 56 पैकी 50 पुरुष आणि 6 मुली अशा पद्धतीनं आमची बॅच होती. 6 पैकी भारती जजोरिया एक. आमच्या वर्षाच्या शेवटी ॲक्वॅटिक मीट असते, म्हणजे पोहण्याच्या स्पर्धा, आणि त्याचे 9 गोल्ड मेडल असतात वेगवेगळ्या इव्हेंटचे. मग त्यात free style, breast stroke, back stroke, butterflies अशा 50 मीटर, 100 मीटर अशा वेगवेगळ्या इव्हेंट होतात. तर भारती जजोरिया ही एका ट्रॅकमध्ये पोहत होती आणि 6 ट्रॅक इतर जे होते ऑलिम्पिक साईजचा स्विमिंग पूल अकॅडमीमधला आमचा, त्या इतर 6 ट्रॅकमध्ये आम्ही 6 जण, 6 पुरुष मंडळी दरवेळेला चेंज व्हायचो. प्रत्येक इव्हेंटला 50 मीटरला वेगळे, 100 मीटरला वेगळे, रिलेला वेगळे, म्हणजे प्रत्येक इव्हेंटला आम्ही वेगळे वेगळे व्हायचो. पण भारतीनं तो ट्रॅक सोडला नव्हता. ती एकटी प्रत्येक इव्हेंटमध्ये पोहत होती आणि त्या एकटीनं 9च्या 9 गोल्ड मेडल घेऊन गेली. इंदिरा गांधींच्या बद्दल पण म्हटलं होतं ना की she is the only man in the Lok Sabha. ते सांगण्याचा उद्देश, तिचं ऑफकोर्स ती एका सिनियर IAS ऑफिसरची मुलगी होती, तिचे वडील चीफ सेक्रेटरी होते. लहानपणापासून तिला ते फिजिकल फिटनेस आणि ह्या गोष्टीचं वेड होतं. तिला तशा पद्धतीचं ते बॅकग्राऊंड मिळालेलं होतं, त्यामुळे ती जिंकली असेल. घुडसवारीमध्ये जो पुरुषांचा खेळ आहे अगेन, त्यातले सुद्धा सगळे गोल्ड मेडल ती घेऊन गेली आणि खूप चांगलं काम मध्य प्रदेशात ती आज करते. तर सांगण्याचा उद्देश की ही कल्पना चावला, ही भारती जजोरिया, ही मदर तेरेसा, ही मेधा पाटकर, या अशा कितीतरी आदर्श आपल्या समोर उभा आहेत की त्यांच्याकडे पाहून आपण काहीतरी करण्याची जिद्द आपल्यामध्ये तयार झाली पाहिजे. त्यामुळे पोटेन्शियल बाहेर काढण्यासाठी आवश्यकता. मी आता एका मुलीचा वडील असल्यामुळे जास्त माझं घरात मेजॉरिटी झाली, आई, बायको, मुलगी. सांगण्याचा उद्देश की आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व बनवायचं आहे, यातलं पोटेन्शियल काढायचं आहे. माझ्या मुलीचा पहिला वाढदिवस होता 2002ला आणि 22 मे 2002. घरात खूप पाहुणे आलेले होते म्हणून लातूरला मी रेस्ट हाऊसला झोपायला गेलेलो होतो. जाताना युनिफॉर्म नेला नव्हता, जीन्स, टी शर्ट, सुदैवानं पिस्टल बरोबर घेतलेली होती. मध्यरात्री एक फोन आला मला एक PIचा तिथल्या चाकूरच्या, की सर अशी अशी डेकॉइटी झालेली आहे आणि त्या डेकॉइटीमध्ये एका वृद्ध म्हातारीचा मर्डर केलेला आहे दरोडेखोरांनी आणि सर आपण या. तर मला टेन्शन आलं की त्या दिवशी संध्याकाळी पार्टी असणार वाढदिवसाची घरी. त्यात मी ते मगाशी जे सांडपाण्याचं उद्यान मी म्हटलं होतं SP office समोर खूप 2 एकरमध्ये आम्ही बनवलेलं होतं आणि ते अभिषेक बच्चन आणि अजय देवगण त्या दिवशी लातूरला शूटिंगसाठी जमीन पिक्चर चाललेलं, त्यांनाही पार्टीत बोलवलेलं असतं. मग मीडियामध्ये येणार, पेपरवाले लिहिणार की SP पार्टीत बिझी, दरोडे, वृद्धेचा खून वगैरे. टेन्शन आलं मी की संध्याकाळचा कार्यक्रम कॅन्सल करायचा म्हणून मी सांगून 3 वाजताच कॉलेज गाडी होती, कॉलेजनं मी निघालो. शेतातनं पोहोचलो स्पॉटवर, त्यावेळेला मी पाहिलं की भयानक पद्धतीनं त्या वृद्धेचा खून करण्यात आलेला होता.
मी येताना सगळी नाकाबंदी ऑलरेडी लावलेली होती आणि मला तेवढ्यात कॉल आला, 4:30 वाजले असतील, थोडंसं तांबडं फुटण्याची वेळ झालेली होती, की सर या ठिकाणी 3 जण आम्हाला बघून पळायला लागलेले आहेत आणि ते नक्की दरोडेखोर असावेत आणि ते साधारण पानगाव म्हणून रेल्वे स्टेशन आहे त्या ठिकाणावरनं पळालेले आहेत. चोर तिथंच जाणार होते, नॅचरल कोर्समध्ये या गोष्टी होत्या, म्हणून मी पण त्या बाजूनच निघालो. तर PI तांबारेचा कॉल आहे की सर माझी गाडी फसली आणि मी पळू शकत नाही कारण माझं वजन 120 किलो आहे. तर म्हटलं ठीक आहे, कुठल्या दिशेने गेले सांग. मग मी त्यावेळेला फ्रेश ट्रेन होऊन पहिलाच चार्ज लातूरचा होता, त्यामुळे मी आणि माझा बॉडीगार्ड आणि एक शेतकरी फकीरा नावाचा तिघजण आम्ही त्या दिशेने गेलो. रस्ता दाखवायला त्या फकीराला घेतलेला होता. तर समोर आम्हाला ते, कारण लातूरला सगळा ओसाड भाग आहे, काय ऊस नाही काय नाही, सगळं वाळवंटा टाईप परिस्थिती. तर तिथनं लांब पळताना आम्हाला तिघजण दिसले आणि पाठलाग करायला सुरुवात केली. खाली उतरलो, गाडी काय जाऊ शकत नव्हती. मग पळत पळत त्यांच्या पाठीमागं जसं जमेल तसं 14-15 किलोमीटर पळाल्यानंतर त्यांनी दगड फेकायला सुरुवात, कारण आम्ही सिव्हिल ड्रेसमध्ये होतो. मग स्वतःला वाचवण्यासाठी मी एक राऊंड फायर केला. त्यांच्या लक्षात आलं की पोलीसवाला असेल किंवा कुणाकडे तरी हत्यार आहे. मी एक राऊंड फायर हवेतच केलेला होता. मग त्यातला एक जण तिथंच लपला त्या झाडीमध्ये. मग तिथं लपलाय लक्षात दोघं जण पुढे पळाले. तर तिथं लपलेल्या माणसाचा आम्ही शोध घेतला आणि त्याला पकडला तिथं, आणि बाकी दोघं पळाले तर सुटका. पण पुढच्या 2 सेक्टरमध्ये आम्ही परत चेकिंग लावलेलं होतं. बीड जिल्ह्यात सुद्धा लोकांना सांगितलेलं होतं की असे असे चोर पळालेले आहेत, आणि त्यांना तिथं एन सर्कल पुढच्या एका पोलीस स्टेशनच्या हद्दीत करण्यात आलं. पोलीस आणि लोकांनी एन सर्कल केलं. त्यावेळेला तिथल्या एक जण सापडला आणि दुसऱ्या जण पळून जातं. सापडताना त्यानं दगड फेकायला सुरुवात केली, मला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका देऊ नका म्हणत एक शेजारी विहीर होती, 150 फूट खोल विहीर होती, त्याच्यात उडी मारली, जागेवर खलास झाला, कारण विहिरीत पाणी अर्धा फूट सुद्धा नव्हतं. त्याला बाहेर काढलं. त्यावेळेला त्या वृद्धेनं प्रतिकार केला होता, त्याची इतर लक्षणं दिसली. एवढी मोठी मी गोष्ट सांगितली एवढ्यासाठी की मी तिथं स्पॉटवर इमिडिएटली गेलो, कारण बीड जिल्ह्यात होतं, तिथं मृत्यू झालेला होता, परत ह्युमन राईट कमिशन इतर एन्क्वायरी सुरू होणार म्हणून इमिडिएटली मी स्पॉटवर गेलेलो होतो, व्हिडिओ शूटिंग वगैरे करायचं म्हणून त्या मॅटरचं. आणि येताना मी ते एक दरोड्याचं स्पॉट तर ते मृत्यू झालेल्याचा स्पॉट या दोन्हीमधलं अंतर मोजलं तर ते 54 किलोमीटर होतं. नॉनस्टॉप हे दरोडेखोर 3 टप्प्यामध्ये 3 टीमनं पाठलाग करत असताना 54 किलोमीटर 1.5 तासात जवळजवळ पळालेले होते. यांना जर ऑलिम्पिकला पाठवलं असतं तर गोल्ड मेडल घेऊन आले असते. किती जबरदस्त शक्ती असते आपल्यामध्ये, किती जबरदस्त पोटेन्शियल असते. दुर्दैवानं एक विशिष्ट समाजाचे ते लोक होते ज्यांच्याकडे आपण तिरस्कारानं पाहतो. लिंबाराम सारखा एखादा धनुर्धर त्याच समाजात येतो. सांगण्याचा उद्देश असा आहे की आपल्यातलं पोटेन्शियल ओळख. एवढं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर, एवढं चांगलं वातावरण, लायब्ररी, इतक्या चांगल्या सोयी असणारी एवढी संस्था, हे तुमचं भाग्य आहे. तुम्ही योग्य ठिकाणी योग्य काळामध्ये योग्य वयामध्ये आलेला असता. रवींद्रनाथ टागोरांनी एक कविता लिहिलेली होती जिची भाषांतर CD देशमुखांनी केलेलं होतं.
की असशी जेते आताच तेथे काम हातीची सोडू नको, नव्या प्रदेशात धुंडुनी काढीन स्वप्न सुखी आळसू नको, घरापासची कर्मभूमी ती टाक नांगरुणी पांगू नको. ही कर्मभूमी आहे. ही शारदा नगरचं शैक्षणिक संकुल ही तुमची कर्मभूमी आहे. तिथं नांगरून तिथं आपल्याला सोनं पिकवायचं आहे, हे तुमच्या मनामध्ये असलं पाहिजे. आणि त्यासाठी उठा, जागे व्हा. विवेकानंदांनी सांगितल्यामुळं प्रमाण arise, awake, stop not till the goal is achieved. आणि कामाला लागा, अभ्यासाला लागा. अशक्य कुठलीही गोष्ट नाहीये. आणि हे या वयातच, आयुष्यात जन्म एकदाच मिळतो ना. आपले राष्ट्रपती सांगतात की low aim is a crime, कमी ध्येय ठेवणं हा गुन्हा आहे. आणि नेहमी there is always room at the top, उंचीवरती आपल्यासाठी जागा राखीव असते. तर मोठं ध्येय ठेवा आणि ध्येय गाठण्यासाठी सर्व जिद्दीनं प्रयत्न करा. मला वाटतं माईकला कंटाळा आला, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.